नमस्कार, Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज दिनांक 24 मे, तर आज दुपारनंतर जे आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला आज सायंकाळच्या सुमारापासून ते रात्रीपर्यंत जे आपल्याला कोकण भागामधील सातारा, सांगली, डोपली तसेच रत्नागिरी, कोल्हापूर, पणजी, राजापूर, कराड, विटा, सावंतवाडी, निपाणी तसेच पुणे, बारामती, जेजुरी, डोपली, दौंड तर या भागामध्ये जे आपल्याला आज सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाडा तसेच विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र तर या भागामध्ये जे आपल्याला काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता कुठेतरी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.